झुकिनीचे मस्त थालीपीठ करू. नमस्कार मंडळी, आज पाहू झुकिनीचे थालीपीठ कसे करायचे. तर मी झुकिनी एक वाटीभर किसून घेतलेले. पाणी गरजेनुसार लागणार आहे, मीठ गरजेनुसार लागणार आहे. जोंधळ्याचं पीठ अर्धी वाटी म्हणजे ज्वारी पीठ, बेसन पीठ अर्धी वाटी, तांदूळ पीठ दोन चमचे घेतले, धनेपूड अर्धा चमचा, हळदपूड अर्धा चमचा, तीळ अर्धा चमचा, ओवा अर्धा चमचा, चार पाच मिरच्या मी घेतल्या, आपण आपल्या तिखटानुसार घेऊ शकता. लसूण पाच सहा पाकळ्या, आलं दोनच तुकडे, जिरेपूड अर्धा चमचा. तर आता पाहू कसे करायचे झुकिनीचे थालीपीठ. मिक्सरमध्ये मिरच्या घालायच्या आहेत, लसूण आलं घालायचं आहे, कोथिंबीर मग अशी दाखवायची राहिली ही घालायची आहे थोडीशी, वाटून घ्यायचं आहे. सर्व पिठं मिक्स करून घ्यायचं आहे, मसाले मिक्स करून घ्यायचे आहेत, ओवा क्रश करून घालायचा आहे, झुकिनी घालायचे, त्याला पाणी सुटते त्यामुळे पाणी बघूनच घालायचं, त्याच्यातलं पाणी पाहूनच, दुसरं पाणी मळताना कमी घालायचं आहे. थोडंसं पाणी घातलं, अर्धा चमचा मिरची लसूण आलं घातलेलं आहे. मी अर्धा चमचाच घातला आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता, कारण मिरची तिखट आहे त्यामुळे मी अर्धा चमचाच घातले. सर्व मळून घ्यायचं असं. पीठ छान भिजलेलं आहे. तेल घेतलं आहे, पाणी घेतलं आहे, रुमाल भिजवून घेतलेला आहे, तवा घेतलेला आहे, तो गरम करत गॅसवर ठेवला आहे. तर आता आपण पाहू कसे करायचे थालीपीठ. थोडंसं पाणी याच्यावर शिंपडायचं रुमालावर, त्याच्यानंतर एक छोटासा गोळा घ्यायचा आहे, पाण्याचा हात लावून घ्यायचा आणि त्याच्यानंतर हे थापटायचं आहे. अशा पद्धतीने थापटायचं आहे. पातळ जेवढे आपल्याला आवडतील तसे करायचे, जाड पातळ आपल्याला आपल्या आवडीनुसार करायचे. त्याच्यानंतर होल पाडायचे आहेत, जसे आपल्याला आवडतील तशा पद्धतीने. तव्यावर थोडंसं तेल सोडून घ्यायचं आहे, त्याच्यानंतर हे घालायचं थालीपीठ. पाणी जरासा शिडकाव मारून असं काढायचं आहे, त्याच्यानंतर तेल घालायचं आहे थोडंसं.
परत ते झाकून ठेवायचे. परत दुसरं थालीपीठ करण्यासाठी मी रुमालावर पाणी मारले, हाताला पाणी लावून घेतले. हा छोटासा एक गोळा घ्यायचा आहे आपल्याला. आपण मोठासुद्धा घेऊ शकता. आपण आपल्या अंदाजानुसार पिठाचा घ्यायचे आहेत गोळे. जेवढं आपल्याला मोठं करायचं आहे त्या दृष्टीनं गोळा घ्यायचा आहे. तर मला हे छोटंच करायचं आहे, त्यामुळे मी छोटाच गोळा घेतलेला आहे. असे थालीपीठ पातळ पातळ करून घ्यायचे. त्याच्यानंतर होल पाडायचेत. तर आपण झालं का पाहू. सर्व बाजूने सुटायला लागले. तर इकडे भाजायचं, तेल थोडं सोडायचं, परत झाकून ठेवायचं. आपलं थालीपीठ झालेलं आहे. आता मी हे काढते. दोन्ही बाजूने भाजलेलं आहे. आता काढायचं आहे सर्व करण्यासाठी. आता मी दुसरं घालते, पाणी शिंपडते, त्याच्यावर जरा तेल घालते, झाकून ठेवायचं आहे पाच. आपण आता झालं का पाहू. थालीपीठ छान झालेलं आहे, दोन्हीकडनं भाजलेलं आहे. तर आता मी सर्व करण्यासाठी काढते. तिसरं घालते, काढायचं, परत तेल घालायचं थोडंसं, झाकून ठेवायचं. आपले झुकिनीचे थालीपीठ खूप छान झालेलं आहे, मस्त झालं आहे. आणि हरभऱ्याची उसळ त्याच्याबरोबर मी केलेली आहे. ह्या ताज्या हरभऱ्यांची उसळ मी केलेली आहे, तर खूप सुंदर झालेलं आहे ह्याच्याबरोबर खायला. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.